महानगरपालिका निवडणुकी अंतर्गत तिकीट न मिळालेल्या नाराज कार्यकर्त्याने पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या बंगल्यावर आपली नाराजी व रोष व्यक्त केला व आपल्या समर्थकांसह पालकमंत्र्यांच्या बंगल्यासमोर ठिय्या आंदोलन केले.
एक मिनट से मैं चलो राजू भाऊ, पानी लो.
नहीं बोल रहे लो.
ओळाली का? ओळाली का?
माझ्या अण्णा खाऊ दे, माझ्या अण्णा खाऊ दे जागा. कोणीच पाणी प्यायचं नाही आम्ही. कोणीच पाणी नाही. कोणी पाणी प्यायचं नाही. आज कोणी भाऊ होतोय. अरे, आमच्या सारखं कोण कोण बघणार हो आम्हाला? आमचे पालक घरात बसून आम्हाला भेटत नाही. आम्हाला कोण भेटणार? अहो, कोण भेटणार आम्हाला? काय करायचं आता आम्ही? जीव द्यायचा काय सगळ्यांनी? सगळ्यांनी जीव द्यायचा आता. अरे, जे गद्दार गद्दार म्हणून होते कालपर्यंत ते मग तुम्ही सारखे माणसं आज ते आमच्या पक्षात येऊन मेन झाले. अरे, आम्ही मेन पाहिजे होतो, आमच्यासारखे मेन पाहिजे होते. अरे, ते का पैसेवाले म्हणून मेन आहे का? त्यांच्यात काय असं जे आमच्यात नाहीये, मला सांगा. माझी उमेदवारी जे कट केली आणि जो माणूस घेतला आयात करून भाजपचा, त्याच्यामध्ये काय असं आहे जे माझ्यात नाही, मला साहेबांनी ते सांगावं. अरे, मी सगळ्या मोर्चात आहे. इम्तियाज जलीलचा मोर्चा निघाला तेव्हा 5 पैसे नाही घेता आम्ही काम केलंय. अहो, कुठल्याही पक्षामध्ये, कुठल्याही पक्षातला मोर्चा असेल, कुठलाही काम असेल, उमेदवारी विधानसभेचं समजा जे काम असेल, त्यात आम्ही पैसे घेतले नाही. डीपीडीसीतून फंड घेतला नाही. अहो, मी 5 वेळ डीपीडीसी मेंबर होतो, मला सगळं कळतं डीपीडीसी, पण मी साहेबांना ताण द्यायसाठी मी 5 पैसे मागितले नाही. एक तिकीट मागितलं हो. अहो, एक तिकीट मागितलं, तिकीट. अरे बाबा, माझा दोष काय आहे? आज सांगताय सगळं गेल्यावर. अरे, काल सांगायला पाहिजे होतं, तुझा दोष आहे रे, तुला तिकीट देत नाही. अरे, मान्य झालं असतं. अरे, तिथं मी म्हटलं 3 SC चे उमेदवार होते, ज्यांनी काम केलं निष्ठा होतं म्हणून त्यांना दिलं चाललं असतं.
तुम्ही 2 मिनिटं
मी येणार नाही.
साहेब नाही घरामध्ये. 2 मिनिटं.
इथंच थांबा, जाऊ दे.
आम्ही साहेब तरी थांबेल.
तो इतक्या दिवसापासून काम करतोय का? तो निष्ठावंत आहे का? तो 20 वर्षापासून आपल्या उठावात सोबत आला का?
बरं, ऐका ना.
अरे, तुम्ही भाजप मी पाणी पिणार नाही, मी पाणी पिणार नाही.
काय मला सांगा.
इथं जीव गेला चालेल, मी पाणी पिणार नाही.
सुनीलराव, तुम्ही कुठल्या प्रभागातून होतात? काय तुम्हाला कमिटमेंट?
मी प्रभाग क्रमांक 20 मध्ये.
ऐका ना, तुम्ही कुठल्या प्रभागातून इच्छुक होतात? तुम्हाला तिकीट द्यायचं कबूल केलं होतं का? काय नेमकं झालं ते आता सांगा.
मी प्रभाग क्रमांक 20 अ मधून अनुसूचित जातीमधून पहिल्यापासून उमेदवारी मागतोय.
2015 सुद्धा उमेदवार मागली होती, काही कारणास्तव ती कट झाली म्हणे, जाऊ द्या म्हटलं, कट होऊ द्या. पण यावेळेस आम्ही सुरुवातीपासून काम करतोय आणि मला सांगितलं गेलं की युतीची बैठक चालू आहे.
पुढे बघा.
युतीची बैठक चालू आहे. युतीमध्ये काय होईल, कोणती जागा आपण सोडून घेतो, यासाठी का जागा सोडू, असं करू, तसं करू. मला असं वाटत होतं की जागा मला सुटायसाठी साहेब प्रयत्न करतायत. जी जागा माझं सुटली नसती युतीमध्ये तर मला वाटलं असतं की साहेबांनी आपल्यासाठी प्रयत्न केले पण ते फेल गेले. पण जेव्हा युती तुटली तर माझ्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना, निष्ठावंतांना असं वाटलं की आपल्याला तिकीट मिळणार आहे. आमच्या सर्व मतदाराला वाटलं आम्हाला तिकीट मिळणार आहे. आम्ही परवा परवा आम्ही इथे येऊन गेलो, साहेबाला सगळ्या महिला मंडळ, सगळे आमचे प्रभागातले लोक भेटली. साहेबांनी आम्हाला कबूल केलं की आपण निश्चित विचार करू, तू काही फरका नाहीये. आणि जेव्हा युती तुटली आम्हाला इथं बोलवलं, आम्ही साहेबांशी भेटलो सुद्धा. साहेब म्हणे तुम्ही फॉर्म भरा, त्रिंबक तुम्ही म्हणे फॉर्म भरा. आम्ही फॉर्म भरले आणि तिथं गेल्यानंतर मला एक सुद्धा फोन नाही हो. मी सगळ्याला फोन केले, माझे कोणी फोन उचलले नाही. आणि आलं कोण? अरे उमेदवार म्हणून आलंय कोण? एखादा पॉवरफुल माणूस आला असा एससीचा. तुम्ही आणलं कोणाला? जे भाजपमधून आयात केले, राजू वाळू सारखा, तिची बायको कार्यकर्ती आहे, राजू वाळू कार्यकर्ता नाहीये. आणि त्या माणसाच्या मागे एक माणूस नाही, त्याला कोणी ओळखत नाही आणि त्याला दिलं उमेदवारी. अरे माझी काय दोष आहे, माझं काय चुकी मला सांगा. ही सर्व बाब मी रामदास कदम साहेबाला सांगितली, मी राम पंडगळे साहेबाला सांगितली, मी शिरसाट साहेबाला हेच सांगायला आलो की मी तुम्हाला सांगायला हे आलो की माझ्यात काय दोष आहे साहेब? अरे आमच्या हाल अपेक्षा का करताय?
सुनील भाऊ तुम आगे बढ़ो.
अरे काय करताय?
सुनील भाऊ तुम आगे बढ़ो.
अरे काय करताय असं? अरे मी गेलो असतो निघून, पक्षामध्ये सांगायचं असतं आम्हाला. अरे आम्ही एक तिकीट मागितलं, फक्त तिकीट. मी एक काम मागितलेली, मी कार्यकर्त्याचे एक काम घेऊन आलो नाही. मी चळवळीत काम करतो, आम्ही स्वतः काम करतो. वीज असन, आम्ही ड्रेनेज असन, कुठलेही प्रॉब्लेम असन मतदारसंघामध्ये आम्ही स्वतः सॉल्व्ह करतो. मी यांना निधी मागितला नाही, काहीच मागितलं नाही. आणि माझी उमेदवारी का कट केली मी साहेबाला विचारायला आलो नाही. बाकी माझं काहीच म्हणणं नाही की माझ्यापेक्षा तो भारी कसा काय, मला सांगा तो भारी कसा आहे?
सगळ्याला आम्ही फोन करू करू सांगतो.
एवढं का रडायला लागलंय?
माझं एवढंच म्हणणं आहे की सुनील भाऊ पेक्षा तो सुशिक्षित असेल.
अरे मी नगरसेवक कसा असावा याची व्याख्या सांगितलेली आहे. अरे मी इंजिनियर आहे, मी सुशिक्षित आहे, मी चांगला आहे. अरे मग काय करायचं अशाच माणसाचं ज्याचं सर्वेत नाव येतं, ज्याचं येतं की नाही येतं माहित नाही, पण कालचा आयात उमेदवार हा उमेदवार होतो, उद्या तो निवडून येईल. आम्ही फक्त सतरंजा उचलायच्या आणि कार्यकर्त्यांनी फक्त मंत्री आमदाराची वाट बघायची आणि गद्दार गद्दार म्हणणारे जे निष्ठावंत नाहीये ते नगरसेवक झाले का त्यांना सॅल्यूट करायचा. अरे अरे त्यापेक्षा या पक्षात नसेल बरं, नसलं बरं. हो शिंदे साहेब, माझ्यासारख्या गरीब माणसाची, मागासवर्गीय माणसाची मला न्याय द्या. त्रिंबक तुपे काल परवापर्यंत भांडत होता आपल्याला, तो आमच्या कार्यकर्ता सांगायचा तलवार काढतो अशा.